नमस्कार मित्रांनो, घेतलं बघा आताच पॅकिंग करून हातपाय तोंड धुतलं. ते नाकाला थोडा श्वासला हात लागलाय तरी झोंबाय लागले या. काय करायचं, एकटीनं पॅकिंग केलंय सगळं मी. ही कशाच होय बा, सांगा आता मला किती किती किलोची ऑर्डर यायच्या.
एक एक किलोच्या तुला सांगतो. काढ पिशव्या तुला.
किलोचं पॅकिंग आहे, 2 किलो.
एक एक किलोच्या तुला सांगतो. 1 2 3 4 5 5 6 7.
किलोच्या सांगताय ना? 7 किलोच्या आणि 2 किलोच्या
7 आहे त्या. हां, 2 किलो एक 3 आहे त्या.
आता सांगा सगळ्यासनी चालू केलंय आता टाका मला ऑर्डर.
2 किलो 3 आहेत, 2 आहेत त्या 2 किलोच्या.
2 आहे ते.
हां, 2 किलोच्या 2.
हे 2 किलो ऑलरेडी मी पॅकिंग केलेलं आहे ह्याच्यात. आणि हे एक एक किलो घालावं लागेल.
हां मग हां, एक एक किलो एक घालायचं.
आणि त्या ह्यांची राहिलेली ऑर्डर सासरवाडी हॉटेलची दाखवली.
एक एक किलो वेगळं घालायचं. ती सोनीचं थोरात म्हणून त्या पुणे यायच्या त्यांना द्यायचं, त्यात त्यांना एक एक किलो पॅकेट पाहिजे ती.
हे दोन ह्याच्यात एक एक किलो घालू की.
हां, पण त्याच्यावर नाव सुनीत थोरात लगेच टाकून टाकायला मार्करनं, पण ओळखू येत नाही स्टिकर.
मला ध्यान करा, मी स्टिकरच्या वेळेस मी सांगते तुम्हाला. किलो किलोच्या आधी घेते करून.
एक एक झाली ती.
डबल पॅकिंग केलंय मी ह्याचं. दीदीला घेतलं मदतीला, केलं कना कना आधी.
डबल केलं का?
हा मग
बघा नंबर हाणला म्हणायचा.
करायला लागतं या. हे आणा की अजून करून घेऊ दे मला फटाफट.
होय होय, सांगतो त्याला, फोन करतो मसाला आणायला. 2
नाही तोंडाची बडबड उठायली, तोंड धुवून आली तरी दोनदा हात साबणान धुवून पुळा घेतले तोंड.
चटणीमुळं. हो,
मी शेंगदाणा मला इथून वाळू घातलं, तुमच्या भाऊजाईनं पाव किलो शेंगदाणा नेलं खायला. बघ मग.
शेंगदाणे घेऊन गेली आणि तुला कशाला वाळू घातला तुम्ही?
वलच एक खवाट जर शेंगदाणा झाल्या ते बाजारात. ऊन पडलं जरा म्हणून ठेवलं होतं उन्हाला मी.
काय
कुठं तंडत बसावा म्हणलं, खातं या खायला मुठभर तरी खाऊन पुन्हा 2 बसका घेऊन वाट्याला गेली. एक वैताग आहे टोकूचा माझ्या.
हा तिकड देऊ तुला खायला? देते की, खा की तू. मगाशी म्हणलं खाया देऊ का, तू खातो म्हणते मला. अरे
हे आणो गपकी दरवाजा लावून.
दरवाजा लावू नको.
करते.
किती झाले हो? 5 झाले.
पाच पाच झाल्या.
पप्पा आणि बघा दार लावते.
गपकी रानो.
आणू बाई दाई खोडीला या.
तिला मार नाही ना.
आता तुम्ही मगाशी कावला नुसता कूलर बंद केला, मला काय म्हणते पापा मला मारते ते.
पिशव्या बरोबर मापाची येते ह्या. 6. किती गोल भरला आहे मसाला?
21
होय.
हे 2 किलो 24 किलो
अजून 2-3 दिवस करावं लागेल तवा कवर होईल ऑर्डर सगळ्या.
आज टाकले तेवढ्या म्हणला होय. ना ते 10 किलो त्यांची बी द्यायची की मागच्या वेळेस कमीच दिले त्यांनी.
द्यायचे सासरवाडी, सासरवाडी हॉटेलची 10 किलो द्यायची अजून त्यांना. 10च किलो, 20 किलो ऑर्डर होती त्यांची, 10च किलो पाठवले.
दुसऱ्या किरकोळ ऑर्डर भागवत बसला तुम्ही.
त्यांची काय करू आता पुन्हा चटणी करून 2-2 किलो पॅकेट भर त्यांची.
म्हणताय की इतकी आपल्याला नाही येत नाही संख्या संख्या.
शिरा होती अशी दोन दोन.
तसं ना बाबा, मसाला बनवावेला उद्या बनवावं म्हणते मसाला.
3 किलोचाच बनवायचा का?
उद्या कुठे सव्वाशे नाही मी
3 किलोचाच बनवायचा, 10 किलो भरते बरोबर.
6 झालं ना ते, मग कसं करू आता?
बरं की अजून एक 7 आहे का ग?
7 झालं ना, 3 आणि 3 6 आणि 1 7.
एखाद भर एक्स्ट्रा आल्या वाटतं. व्हॉट्सअप चेक केलं नाही अजून. 2 किलोच भरते एक मोठ्या पिशवीत. कागद आहे ती का मागवा लागते ती?
ही 2 किलोची मागावं लागते, ते
2 किलोची.
मागवावं लागते.
होय.
चिकटपट्टी लागल आता.
ह्याला नाही लागत.
त्याला नाही लागत पण ह्याला.
ह्याला म्हणता येईल सुट सुट द्यायचं त्यांना.
पर एक एक किलो जोडावं लागेल ना.
मग ती एकच नावानं दोन एक एक किलोची ऑर्डर टाका त्यांना सुट्ट पाहिजे म्हणलं.
नाही, ती डबल ॲप होतं तसं. स्टिकर डबल जात नाही का?
जाई ना, काय करायचं?
लिहायचं स्टाफ वाढतोय अजून. एखादच दोन टाकते.
एका एक ठेवा कसं.
समोर बसते का?
समोर बसतोय.
हं?
समोर बसतोय.
हं. लाव.
हा, बस.
लाव पॅकेट.
अजून एखादं घालावं लागेल असं.
हं. अजून एक टाकते पॅकिंग.
हा?
अजून टाकतो एक.
असंच एक ना.
हं. तर मित्रांनो, चालू केलेत बघा, कालपासून ऑर्डर आपण घ्यायच्या चालू केल्या त्या. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. 700 रुपये किलो मसाला आहे, एकदम टेस्टी. 15-20 दिवस झाला ऑर्डर आपली बंद होती. कोणाला पाहिजे असेल तर सांगा.
व्हॉट्सअप नंबरला संपर्क साधा.